हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळी इतकं वारं सुटलं आहे बाहेर, पावसाचंही वातावरण आहे, खूप वार आहे. सईला शाळा आहे, मिस्टरांचा डबा, तर आमच्या सगळ्यांचा स्वयंपाक. आणि चला तर आज मस्त भेंडीची भाजी केलेली आहे. तर हे बघा, तर सगळ्यांसाठी ना मस्त अशी भेंडीची भाजी केली आणि चटण्या वगैरे सगळं काही असतं, म्हणजे खुरसणीची हावरीची चटणी वगैरे पण केलेली आहे ना, ती पण असते जेवणासोबत. आणि मग एका साईडला दूधही तापत ठेवलं आणि आता भेंडी तर होत आलेली होती, कणिक पण भिजून ठेवलेलं होतं. आणि तर कणिक भिजवल्यानंतर म्हणजे थोडंसं भिजून देईन, त्यानंतर पोळ्या करेल, मग बाकीचे काम असतात तोपर्यंत करायची. असं माझं सकाळचं रुटीन असतं. तर पहिले थोडीशी देवपूजा म्हणजे तुळशीला पाणी घालणं वगैरे, त्यानंतर माझं तयार होणं आणि नंतर डब्याला. आणि सकाळी डबा म्हटलं की खूप सारा किचनवर पसारा असतो.
मी चालली आहे स्कूलमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आताशी स्टार्ट झाली आहे. Bye bye.
Bye.
तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या, मम्मीच्या घराचं काम कुठपर्यंत आलं, एकदा व्हिडिओ दाखव. हे बघा, खालची प्लंच असते ना, तेच भरण्याचं चालू आहे. तर आज दगड टाकत होते आणि त्यावरती मुरुम आणि त्यानंतर मग प्लंच असते, मग स्लॅब वगैरे असं ठोकण्याचं असतं. मला काही जास्त माहीत नाही, पण मी आज शेअर केलं तुमच्यासोबत की आता हे खालचं असतं ना प्लंची, तर ते भरण्याचं चालू होतं. पहिले दगड टाक, मुरुम टाकल्यानंतर दगड आणि परत मुरुम, आणि त्या मशीनने ना तो मुरुम असा दाबत होते, म्हणजे असं पूर्णपणे प्लेन होईल. आणि मम्मीचं आज देवघर आवरण्याचं चालू होतं, कारण आज ना नवनाथ पोथींना लावायची होती ना, आजपासून गुरुवारपासून वाचली जाते ना. मग आज मम्मीने सगळं काही देवघर आवरून घेतलं आणि त्यानंतर मग कोण आलं होतं घरी तर बघा.
चला हाय, तर मम्मीकडे आले ते बऱ्याच ताई म्हणत होत्या की मग कुठपर्यंत काम आलं, तर खालची प्लंच असते ना ते करण्याचं चालू आहे. त्यानंतर आता स्लॅब वगैरे ठोकण्याचं चालू होईल. खूप आवाज आहे त्यामुळे सगळं म्यूट करायला लागलं आहे मला तर, कारण त्या मशीनचा खूप आवाज आहे. साड्यांचं पार्सल येणार आहे आज आणि मावशींच्या पण आले आहे, आणखी पण आहे, तर खूप छान व्हिडिओ होणार आहे, नक्की बघा.
इकडे बहिणींनी मस्त मसाले भात टाकलेला आहे. आत्ताच आलाय त्या माहेरवरून, का मुळाला गेला होता, पाचवा मुळ का नागपंचमी सणाचं बाकी का. आणि इकडे आजी आले आहे, साडी घ्यायला आले, साड्या खरेदी पण केल्या त्यांनी. आवडल्या ना तुम्हाला सगळ्या साड्या?
खूप साड्या आवडल्या.
हा, त्याच्यातून दोन घेतले, अजून काही पॅटर्न घ्यायचे आहे पण शिल्लक नाही आता आमच्याकडे. आणि ते ब्लॉग बघते आहे आणि त्यांच्यासाठी बहिणीने इकडे मस्त मसाले भात केलाय. तर बहिणीनं नागपंचमीच्या सणाला माहेरी गेलेल्या होत्या, मग त्यांनी शिदोरी आणली होती. तर म्हणजे असं मुळाला सणाला गेले की शिदोरी आणतात. छान मस्त अशी पनीरची भाजी, चपाती, भजे आणि स्वीट आणलेलं होतं. तर छान मस्त सगळ्यांनी आम्ही जेवायला बसलो. मावशी त्या पण आल्या होत्या, मग गरमागरम मसाले भात पण टाकला. आमचे सगळ्यांचं जेवण झालं.
साडी व्हिडिओ
तर मावशी ना लग्नाला आहे ना, म्हणजे त्यांना बरं नव्हतं त्यामुळे त्या हॉस्पिटलमध्ये होत्या. तर त्यांनी प्री वेडिंग बघितलेली नव्हती, तर त्यांनी आज बघितली. आणि काल तुम्हाला मी व्हिडिओ पण शेअर केला, त्यांनाही खूप आवडली आणि कालच्या व्हिडिओलाही खूप छान मस्त कमेंट केलेले आहे. तर thank you so much, खरंच खूप छान वाटलं कमेंट वाचून. आणि चला तर त्या बघत होत्या, पण मला तिथे म्यूट करायला लागलं, कारण त्या बोलत पण होत्या, त्यांना खूप आवडली असं. पण आपल्या सॉन्गमुळे कॉपीराईट येतं ना, त्यामुळे मला म्यूट करायला लागले. आणि त्यानंतर मग आम्ही छान मस्त बऱ्याच वेळ व्हिडिओ वगैरे बघितले. तर आपल्या साड्यांच्या भरपूर ऑर्डर येत आहे आणि बऱ्याच त्यांना, काही ताईंना पोहोचल्या, काही ताईंना नाही पोहोचल्या. तर ज्या ताईंना पोहोचल्या नाही ना त्यांच्या एक दोन तर 2-3 दिवसामध्ये येऊन जातील. तर थोडं समजून घ्या, कधी वातावरणामुळे मागे पुढे होतं.
चला आता आम्ही निघालोय, मावशीन त्या पण चाललंय घरी आणि आम्ही पण चाललोय गावामध्ये खरेदी करायला. चला चला.
तर इथे आम्ही ना एक शॉपमध्ये ड्रेस घेण्यासाठी चाललेलो आहे सिन्नरमध्येच आणि मम्मीलाही काही देवाच्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर मग आम्ही दोघी चालू होतो आणि मावशीन त्या पण घरी गेल्या. साड्या स्टिच करून करायलाही टाकून दिल्या त्यांनी, म्हणजे ब्लाऊज स्टिच करायलाही टाकून दिलं आणि मग त्या घरी गेल्या. त्या इथेच लोंढे गल्लीमध्ये राहतात सिन्नरमध्ये. आणि त्यानंतर मग मम्मीलाही ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्याही घेऊन झाल्या आणि माझे ड्रेस पण घेऊन झाले. कोणते घेतले, कशासाठी घेतले तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि आता इथे ना मम्मीने नवनाथ पोथीला, म्हणजे ह्या महिन्यामध्ये नवनाथ पोथी, गुरुचरित्र सगळे आपण देवाचे म्हणजे पारायण करत असतो. आणि हे 9 दिवसाचं किंवा 7 दिवसामध्ये कोणी महिनाभरही नवनाथांचा ग्रंथ वाचतात. तर मम्मीने ना तर बोलवलं होतं, म्हणजे हे वाचतात ना मग त्यांनाच बोलवलं होतं. तर इथे मग आता ना पाटावरती पूजा मांडणी केलेली आहे, त्यांची पूजा मांडणी चालू होती. तर मग 11 सुपाऱ्या, नागलीचे पानं, नारळ, मग आमच्याकडे नवनाथांचा फोटो आहे तो फोटो, हे सगळं काही त्यांनी इथे मांडून घेतलं. आणि हे आपल्या सुपाऱ्या आहे ना मग त्या प्रत्येक पानावर ठेवलं. 9-11 सुपाऱ्या सांगितलेल्या होत्या त्यांनी. आणि मग त्यांची पूजा मांडणी पण चालू होती. मग त्यानंतर त्यांनी ग्रंथ वाचायला पण सुरुवात केली. आजी, माझ्या बहिणी, मम्मी त्या सगळे काही वाचायला म्हणजे ऐकायला बसलेले होते. कारण आहे ना म्हणजे आपण नवनाथांचा ग्रंथ वाचतो पण त्यातला अर्थ आपल्याला कधी समजत नाही. मग हे का ना काका ना म्हणजे अर्थासही सगळं काही समजून सांगतात नवनाथ वाचताना. आणि आपल्याला समजलंही पाहिजे की कशाने म्हणजे नवनाथांच्या याच्यात काय त्यांचं पूर्ण काय आहे, तर ते आपल्यालाही समजलं पाहिजे. माझ्या बहिणी पण इथं बसलेल्या होत्या, सई पण बसलेली होती. आणि आमचा पुढे वहिनी सौरभ आमचं सगळं सगळं काही पुढे चालू होतं आमची कामं. आणि सौरभभाऊची ड्युटी पण होती, तर त्यामुळे तुम्हाला इथे दिसत नाही येतो. तर आणि बहिणींना मी दीदी आमचं चालू होतं पॅकिंग करण्याचं. आणि बरेच त्यांनी ऑर्डर केले, तुम्हाला सांगितलं. तर ज्या ताईंना अजूनही साड्या खरेदी करायच्या आहे ना, तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती बरेच साड्यांचे व्हिडिओ टाकलेले आहे. आणि हे बघा आमचं पूर्णपणे कामच चालू असतं. तर एक दोन थोडा मागे पुढे होतो यायला, साडी यायला थोडासा उशीर होतो, कारण त्यांना सण येतात, रविवार येतो तेव्हा कुरिअर ऑफिस वगैरे बंद असतं, त्यामुळे मागे पुढे होतात. आणि ज्या ताईंना ऑर्डर करायची आहे ना तर आपल्या चॅनलवरती जा शॉर्ट टाकलेले, एक शॉर्ट नक्की सगळे बघा आणि तुम्हाला सगळ्या काही साड्या आवडणारच आहे. आणि आताही न्यू स्टॉक आलेले आहे, त्याचेही तुम्हाला शॉर्ट येतील, त्यावरती नंबर पण दिला जाईल. आणि घरी आल्यानंतर माझी सायंकाळची आपली देवपूजा असते ती पण झाली. आणि सायंकाळच्या वेळी मी मुख्य दरवाजा उघडाच ठेवते आणि मग देवपूजा वगैरे झाली, साजूक तुपामध्ये वाती पण लावून झाल्या. तुम्ही साजूक तुपामध्ये ना ह्या महिन्यामध्ये वाती लावून बघा, खूप म्हणजे खूप छान असा प्रभाव वाटतो, मलाही <laughs> वाटतोय म्हणून मी तुम्हालाही सांगितलं. आणि त्यानंतर इकडे त्या दिवशी ब्राऊन ब्रेड आणलेले होते आणि म्हटले चला आता थोडीशी भूक लागली होती तर म्हटले मस्त ग्रिल सँडविच करू. चीज काही टाकलेलं नाही आहे मी. आणि हे बघा मग असे छान असे नॉर्मली आपले व्हेज सँडविच केले मी. आणि मस्त हे बघा किती छान झालेले आहे ना. तर तव्यावरतीच तट करते मी, खूप मस्त होतात. तुम्हीही करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त आपलं मेयोनीज वगैरे सॉस वगैरेमध्ये लावायचं, काकडी टॅमॅटो वगैरे, तर हे टाकायचं आपल्यानुसार व्हेजिटेबल. आणि त्यानंतर मग मस्त खूप टेस्टी होतात. आणि तुम्हाला मी हे आपलं दाखवायचं आहे गॅलरी व्ह्यू, तो ही लवकर व्हिडिओ येईल. तर म्हणजे गॅलरी व्ह्यू दाखवायचा आहे, पण शूट करायला कधी कधी ना मी म्हणजे कामं असतात साड्यांच्या, आपल्या खूप ऑर्डर येतात ना, त्यामुळे वेळ भेटत नाही आहे. आणि तुम्हाला हे मी पुन्हा देवघर दाखवते, कारण हे बघा जी मी साजूक तुपामध्ये वात लावलेली ना, तिचं किती छान मस्त असा प्रकाश पडलेला आहे ना, खूप मस्त वाटतं. आणि इकडे आपले स्वामींचे गाणे पण लावलेले होते.
तर आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तर मम्मीकडे तुम्ही बघितलंच ना, तर नवनाथाची पोथीचं आता आजपासून सुरुवात केली, त्याचं साहित्य तिला काही घ्यायचं होतं. थांब ना बाबा, 2 मिनिटं थांब ना. तर तिला पण काही साहित्य घेतो आणि मला पण ड्रेस घ्यायचे होते. तर आता बड्डे येतोय ना, तर मग ड्रेस घ्यायचा होता बड्डेसाठी. मिस्टर बोलले तुझ्या आवडीचा घेऊन ये, तर तुम्हाला तुम्ही बड्डेच्या दिवशीच दाखवणार आहे. तर छान मस्त 2 ड्रेस घेतले, एक मम्मीने एक मिस्टरांनी. तर कोणते काय तुम्हाला दाखवेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर सईचा अभ्यास घेते. तर व्हिडिओ आवडला ना नक्कीच लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सगळ्यांना बाय बाय.
सगळ्यांना बाय बाय.
बघितले ना किती बडबड करते, खूप बडबड करायला लागले, पण तेवढाच आवडीने अभ्यास पण करते. आणि तिला तिच्या शेजारी बसावं लागतं फक्त, आणि नाहीतर व्यवस्थित लिहिते. तिला एकदा समजून सांगितलं ना, हे बघा मस्त आई लिहित होती. आणि रोज स्कूलमध्ये आल्यानंतर तिचा सायंकाळचा वेळ म्हणजे आपला आल्यानंतर ती सगळं काही दाखवते आणि ग्रुपवरती सगळं काही आपल्याला होमवर्क वगैरे येतो. पण सायंकाळची वेळ झाली की मम्मा अभ्यास, मम्मा अभ्यास, तर तीच माझ्या लक्षात देते, मम्मी माझा अभ्यास घे. आणि आवड असलीच पाहिजे, तशी सईला खूप आवड आहे. हे बघा मस्त लिहित होती, मला सांगते की माझा व्हिडिओ काढ ना आणि सगळ्या ताईंना दाखव मी अभ्यास करते. <laughs> त्यामुळे काढलं आणि तुमच्यासोबत शेअर केला. आणि व्यवस्थित लिहिलं का लगेच टाळ्या वाजवते आणि मला म्हणते मी गुडगल आहे ना, मला गुडगल आहे म्हण. तर चला अशी आपली नौटंकी सई. तर सगळ्यांना बाय बाय.